आपला भारत देश इंग्रजांच्या कठोर राजवटीखाली दाबला गेला होता. लोकांना मतं मांडायचा अधिकार नव्हता. पण अशा काळात नाना शंकरशेठ पुढे आले आणि 1852 साली त्यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली. ही संस्था भारतातील पहिली राजकीय संघटना होती आणि तिचा उद्देश असा की भारतीयांच्या तक्रारी, मागण्या आणि जे काही हक्क असतील ते थेट ब्रिटिश सत्तेकडे पोहोचवणे. पहिल्यांदाच भारतीय एकत्र आले होते आणि इंग्रज सरकारला आपला त्यांनी आवाज ऐकवला होता. इथूनच भारतात जनमताची, लोकशक्तीची आणि विचारांची संस्कृती जन्माला आली. त्या काळात समाजात अनेक प्रश्न होते. विधवांचा, शिक्षणाचा, मानवी सन्मानाचा. लोक हे विषय टाळत होते. का? कारण भय आणि धर्माच्या बंधनामुळे. पण नाना शंकरशेठ मात्र पुढे आले. त्यांनी विधवांसाठी नवे मार्ग खुले केले. शिक्षणातून समाजाला नवा मेंदू दिला. त्यांनी सार्वजनिक कामामधून मुंबई शहराला आधुनिक रूप दिलं. ते म्हणायचे की सुधारणा म्हणजे कोणाच्या विरोधात लढाई नाही, ती म्हणजे मानवतेच्या बाजूने उभं राहण्याचं एक धैर्य आहे. आयुष्य समाजाच्या उन्नतीसाठी वाहून घेतले. त्यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि सार्वजनिक संस्था उभारल्या आणि त्या प्रत्येक संस्थेच्या मागे त्यांचा एकच विचार होता. ते म्हणायचे, समाज बदलतो जेव्हा एखादा मनुष्य पहिल्यांदा का विचारायची हिंमत दाखवतो. नवीन विचार म्हणजे धर्मद्रोह नाही, तर नवीन विचार म्हणजे मानवाच्या विचारशक्तीचा विकास होय. त्या काळात हा विचार वादळासारखा होता, कारण भारतात आधुनिक विचारांची पहिली ठिणगी याच हातातून, म्हणजेच नाना शंकरशेठ यांच्या हातातून भडकली गेली.